Induction rural. नमस्कार, HealthGuruIICAREमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मानवी शरीराच्या एका अद्भुत प्रवासाला निघणार आहोत. आपले शरीर म्हणजे एक गुंतागुंतीचं यंत्र आहे, जे अनेक भागांनी बनलेलं आहे आणि हे सगळे भाग मिळून आपल्याला जिवंत ठेवतात, काम करायला मदत करतात. चला तर मग आज आपण आपल्या शरीरातील एका अत्यंत महत्त्वाच्या संस्थेबद्दल जाणून घेणार आहोत आणि ती संस्था म्हणजे श्वसनसंस्था. श्वास घेणे आणि सोडणे ही प्रक्रिया आपल्या जगण्यासाठी किती आवश्यक आहे हे आपल्याला माहीत आहे. चला तर मग ही श्वसनसंस्था नेमकी काय काम करते आणि कशी काम करते, तिची काळजी आपण कशी घ्यायची आहे हे सोप्या भाषेत समजून घेऊयात. जसे आपल्या घराला दरवाजे असतात आणि खिडक्या असतात, तसेच आपल्या श्वसन संस्थेमध्ये सुद्धा मुख्य भाग म्हणजे आपले नाक आणि तोंड. त्यांच्या मदतीनं हवा आपल्या शरीरात प्रवेश करू शकते. ही हवा एका नळीतून आत जाते, ज्याला आपण श्वासनळी म्हणतो. ही श्वासनळी पुढे दोन मोठ्या भागांमध्ये विभागली जाते आणि आपल्या छातीत असलेल्या दोन महत्त्वाच्या अवयवांमध्ये हवा पोहोचवते, ते म्हणजे आपले फुफ्फुसं. आता बघूया आपण श्वास कसा घेतो आणि सोडतो. जेव्हा आपण श्वास घेतो तेव्हा आपल्या छातीतले स्नायू आणि बरगड्यांची हालचाल होते आणि हवा आपल्या फुफ्फुसात भरते. या हवेमध्ये ऑक्सिजन असतो, जो आपल्या रक्तासाठी खूप महत्त्वाचा असतो. फुफ्फुसांमध्ये हा ऑक्सिजन रक्तामध्ये शोषला जातो आणि जेव्हा आपण श्वास सोडतो तेव्हा आपल्या शरीरातील नको असलेला कार्बन डायऑक्साईड आणि इतर टाकाऊ हवा बाहेर टाकली जाते. ही प्रक्रिया सतत चालू असते. आपली श्वसनसंस्था आपल्याला जिवंत ठेवण्यासाठी ऑक्सिजन पुरवते, त्यामुळं तिची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपण धूर, धूळ, प्रदूषण यापासून शक्यतो दूर राहिलं पाहिजे. घरात हवा खेळती ठेवावी. नियमित योगा केल्याने आपली फुफ्फुसे मजबूत राहतात. कधीकधी श्वास घ्यायला त्रास होतो, धाप लागते किंवा सतत खोकला येतो, हे श्वसन संस्थेच्या आजारांमुळे होऊ शकतं. दमा आणि श्वसननलिकेला सूज हे श्वसनाचे काही नेहमीचे आजार आहेत. जर तुम्हाला किंवा तुमच्या आसपासच्या कुणाला असे त्रास होत असतील तर डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप महत्त्वाचं आहे. वेळेवर उपचार घेतल्यास आराम मिळतो. आपली श्वसनसंस्था आपल्यासाठी दिवसरात्र काम करते. तिची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे. पुढील भागात आपल्या शरीरातील दुसऱ्या महत्त्वाच्या संस्थेबद्दल म्हणजेच रक्ताभिसरण संस्थेबाबतीत माहिती घेणार आहोत. व्हिडिओला लाईक करा आणि HealthGuruIICAREला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढील माहिती मिळत राहील. धन्यवाद.